आपलं आतडं म्हणजेच आपले लार्ज इंटेस्टाईन किंवा स्मॉल इंटेस्टाईन आपल्या शुगर लेवल नियंत्रणात ठेवण्यासाठी किंवा आपलं वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे मदत करू शकतात याचं एक सायंटिफिक एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देणार आहे. आपण जे जेवण करतो त्या जेवणामध्ये वनस्पतींपासून भेटणारे जे काही अन्नपदार्थ आहेत, जसे की पालेभाज्या असतील किंवा कडधान्य असेल किंवा भरडधान्य असेल, म्हणजेच ज्वारी असेल, बाजरी असेल, नाचणी असेल, तर या जेवणातून आपल्याला जे फायबर्स भेटतात ते फायबर्स आपल्या पूर्ण डायजेस्टिव्ह ट्रॅकमध्ये कुठेही डायजेस्ट न होता ते डायरेक्टली डायजेस्टिव्ह ट्रॅकचा सगळ्यात शेवटचा पार्ट म्हणजे आतड्यांपर्यंत अनडायजेस्टेड पोहोचतात आणि तिथे आतड्यांमध्ये या फायबर्सचं ब्रेकडाऊन त्या आतड्यांमध्ये प्रेझेंट असलेले मायक्रो ऑर्गॅनिझम्स करायला सुरुवात करतात. आपल्या आतड्यांमध्ये जवळपास 30 ते 100 ट्रिलियन मायक्रो ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट असतात आणि यातले जवळपास 85% मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम असतात. तर हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत त्या फायबर्सचं, जेवणातल्या फायबर्सचं ब्रेकडाऊन करायला सुरुवात करतात आणि त्या ब्रेकडाऊनमधून SCFA butyrate म्हणजेच short chain fatty acid butyrate नावाचा एक मॉलिक्यूल रिलीज होतो आणि हा short chain fatty acid butyrate आपल्या पूर्ण डायजेस्टिव्ह ट्रॅक्टला as a primary source of energy म्हणून काम करायला सुरुवात करतो. आणि हा जो ज्यावेळी SCFA butyrate आपल्या आतड्यांमध्ये पुरेशा प्रमाणात प्रोडक्शन होत असेल किंवा सिक्रेट होत असेल तर त्यावेळी आपलं आतडं व्यवस्थित काम करायला सुरुवात करतं आणि त्याच्यामुळेच आपलं हे जे आतडं आहे त्याच्यातून एक सगळ्यात महत्त्वाचा अँटी डायबिटिक हार्मोन GLP-1 म्हणजेच ग्लुकागॉन लाईक पेप्टाइड 1 नावाचा एक अँटी डायबिटिक हार्मोन आपल्या आतड्यांमध्ये तयार व्हायला लागतो आणि हा GLP-1 anti diabetic hormone आपल्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवायला, आपला इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करून आपल्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवायला, आपल्या इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवून आपल्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवायला किंवा आपल्या पँक्रियाजमधून इन्सुलिनचं प्रोडक्शन करायला मदत करून हा GLP-1 anti diabetic hormone आपल्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवायला, तसंच आपल्या फॅट पर्सेंटेज कंट्रोलमध्ये ठेवून आपलं वजनही नियंत्रित ठेवायला आपल्याला मदत करू शकतं. आणि त्यामुळंच आपलं आतडं व्यवस्थित काम करणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्या आतड्यात तयार होणारा हा GLP-1 anti diabetic hormone आपल्याला शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवायला मदत करेल. मात्र त्यासाठी गरजेचं आहे आपल्या रोजच्या जेवणामध्ये साधारणतः 25 ते 40 ग्रॅम फायबर्स असणं आणि तसंच आपल्या आतड्यांमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट असतात तेही पुरेशा प्रमाणात आपल्या आतड्यांमध्ये असणं गरजेचं आहे आणि तेही आपण आपल्या जेवणातून तिथे इंट्रोड्यूस करू शकतो. हे जे 25 ते 40 ग्रॅम फायबर्स आपल्या जेवणात कसे येतील किंवा हे आतड्यांमध्ये प्रेझेंट असलेले जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे हे आपल्याला आपल्या जेवणातून कसे भेटू शकतात ह्याची पूर्ण लिस्ट मी तुम्हाला कॅप्शनमध्ये दिलेली, ती वाचा. Thank you.